सरकारमध्ये सहभागी असलेल्या एकनाथ शिंदे यांना आणि त्यांच्या गटाला सध्या काय नेमकं झालंय हे कळायला मार्ग नाही. कारण एकनाथ शिंदे गटातले सर्व नेते, काही devendrafadnavis आणि खास भाजप समर्थक सोडले तर सध्या अस्वस्थ आहेत. इतके अस्वस्थ आहेत की आपली जी महायुती आहे ही महायुतीत आपलं सहभागी होणं किंवा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा मूळ shivsena फोडून बाजूला येणं याचा पश्चाताप या सगळ्या मंडळींना अलीकडे होतानाचा दिसतोय. आणि या पश्चातापाच्या पोटी किंवा या पश्चातापामधून काही विधानं, काही गोष्टी अशा बाहेर येत आहेत की कुठेतरी एकनाथ शिंदे यांची आणि त्यांच्या तमाम नेत्यांची घुसमट होते असं दिसतंय. या महत्त्वाच्या विषयाचा शोध घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. आपल्याला आठवतं का की भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष chandrashekharbawankule यांनी एका कार्यक्रमात बोलताना एक विधान केलं आणि ते विधान असं होतं की 2035 पर्यंत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर devendrafadnavis हेच कायम राहतील. आता ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, शिवाय ते खास देवेंद्र फडणवीसांच्या सध्या अलीकडे अधिक प्रेमामध्ये आहेत आणि त्यांच्या त्या प्रेमातून किंवा पार्टीच्या devendrafadnavis समर्थकांना किंवा खुद्द देवेंद्र फडणवीसांना बावनकुळे हे आपले किती खंबीर शिलेदार आहेत किंवा आपले कसे जबरदस्त पाठीराखे आहेत किंवा आपल्यावर ते किती जीवापासून प्रेम करतात असं वाटावं म्हणून त्यांनी हे विधान केलं असेल. परंतु हे विधान बाहेर आल्यानंतर मात्र shivsena एकनाथ शिंदेच्या लोकांचा अगदी तिळपापड झाला की महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री होण्याची संधी नाही का, किंवा ज्यांच्या जीवावर, ज्या विश्वासावर आम्ही shivsena फोडून इकडे आलो आणि महाराष्ट्राच्या निवडणुका आमच्या नेतृत्वाखाली लढल्या, महाराष्ट्रामध्ये महायुतीला जे यश मिळालं ते आमच्यामुळे मिळालं, अशा प्रकारचा आविर्भाव shivsena एकनाथ शिंदेच्या नेत्यामध्ये असताना बावनकुळे 2035 पर्यंत देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर कायम ठेवण्याची भाषा करतात. आणि मग आता अशा प्रसंगी एकनाथ शिंदेचे जे समर्थक आहेत किंवा एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री असल्यामुळं ते स्वतः बोलणार नाहीत, त्यांच्यावर आता सध्या ते खूप हायपर टेन्शनमध्ये, जर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोण असेल तर एकनाथ शिंदे आहेत. कारण एकनाथ शिंदे यांचा स्वभाव आहे ते अशा कुठल्या दबावात तणावात राहणारा स्वभाव नाही, पण ते सध्या खूप तणावात आहेत. तर एकनाथ शिंदेंचे दुसरे खंदे समर्थक ramdaskadam त्याने एक विधान काल करून टाकलं की बावनकुळेला सांगा की 2035 पर्यंत नाही, 2080 पर्यंत devendrafadnavis हेच मुख्यमंत्री ठेवा म्हणून सांगा. म्हणजे यातून बघा, shivsena, eknathshinde आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामधला वाद आता किती विकोपाला चाललेला आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांचं ना शिवसेनेवर प्रेम राहिलं एकनाथ शिंदेच्या, ना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं किंवा एकनाथ शिंदेच्या गटाचं भाजपावर प्रेम राहिलेलं आहे. दोघेही एकमेकाला सध्या पाण्यामध्ये पाहतायत आणि एकीकडं आता कुठल्याच किमतीमध्ये एकनाथ शिंदेना पुढे येऊ द्यायचं नाही किंवा आता कुठल्याच किमतीमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं महत्त्व महाराष्ट्रात वाढेल किंवा मुंबई महापालिकेमध्ये त्यांचं काहीतरी अधिक यश त्यांच्या पदरात पडेल असं होऊच द्यायचं नाही, असं पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ठरवलेलं आहे. तर दुसरीकडे आपली फसवणूक झाली, आपल्याला फसवलं, अरे आपल्या जीवावर तर महाराष्ट्रामध्ये हे सरकार आलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी प्रेम केलं म्हणून सरकार आलं, वारकऱ्यांनी प्रेम केलं म्हणून सरकार आलं, तरुणांनी प्रेम केलं म्हणून सरकार आलं, मराठा बांधवांनी प्रेम केलं म्हणून सरकार आलं, शेतकऱ्यांनी प्रेम केलं म्हणून सरकार आलं. असा काहीतरी गोड गैरसमज शिवसेनेच्या डोक्यामध्ये आहे, अर्थात एकनाथ शिंदेच्या. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटतं की devendrafadnavis हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आज जे बसलेले आहेत ते केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे यांच्यामुळं आणि त्यांच्या शिवसेनेमुळं, आमच्याच ताकदीच्या बळावर किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणे महाराष्ट्राचा एक खंबीर मराठा माणूस किंवा मराठी माणूस म्हणून एकनाथ शिंदेच्या पाठीमागे ताकद लावली आणि त्याचा फायदा महायुतीला झाला. अशा प्रकारचे जे विचार आहेत हे पूर्णपणानं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. तर एकनाथ शिंदेचं जे काही आता आमदार निवडून आलेले आहे, जी काही आता ताकद म्हणून वरी महाराष्ट्रात आलेली आहे किंवा यांच्या हातामध्ये जे धनुष्य आहे किंवा जे चिन्ह यांच्याकडे आलेलं आहे, जो पक्ष म्हणून यांचे हे केवळ आमचा आशीर्वाद आहे, आमच्यामुळं एकनाथ शिंदे आहेत, अन्यथा एकनाथ शिंदेना कोण खाल्लं असतं, त्यांच्याकडे पक्षाचं चिन्ह आलं असतं का, अशा पद्धतीची भावना या भारतीय जनता पार्टीची आहे. किंवा भारतीय जनता एकनाथ शिंदेना जे काही यश आलं महाराष्ट्रामध्ये, त्यांचे जे काही आमदार निवडून आले ते भारतीय जनता पार्टीमुळे निवडून आले, संघाच्या लोकांमुळे निवडून आले. नाहीतर एकनाथ शिंदेची काय अवकात आहे एवढी महाराष्ट्रामध्ये ताकद लावण्याची किंवा त्यांची एवढी ताकद मोठी सिद्ध होण्याची काय अवकात काय आहे, असा विचार किंवा असं मत भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं असतं. या गोष्टीतून एक गोष्ट तर स्पष्ट होते की एकनाथ शिंदे किंवा shivsena एकनाथ शिंदे गट यांचं आणि भारतीय जनता पार्टीचं अगदी आतून पुरेपूर दिवसेंदिवस दिवसेंदिवस फाटत चाललेला आहे. आणि या फाटलेपणातून ramdaskadamांचं हे स्टेटमेंट पुढे आले की devendrafadnavis हे 2080 पर्यंत मुख्यमंत्री ठेवा, आमचं काही म्हणणं नाही. आता या पाठीमागचा भाव जो ramdaskadamांचा होता, ramdaskadamांनी हे म्हटलं म्हणजे shivsena एकनाथ शिंदे गटाने म्हटलं. ramdaskadamांच्या पोटात नेमकं काय शिजलं असलं पाहिजे, त्यांच्या डोक्यात नेमकी काय आग पडली असली पाहिजे अशा प्रकारचं उपहासात्मक विधान करण्याचं. हे विधान उपहासात्मक आहे की बाबा 100 वर्ष महाराष्ट्रात तूच मुख्यमंत्री हो, असं जेव्हा अशा अर्थाचं हे विधान आहे, यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांचं पूर्णपणे फाटलंय. त्याचाच एक प्रयोग कालच्या पहलगामच्या प्रकरणामध्ये झाला की पहलगामला हल्ला झाल्यानंतर पहलगाममध्ये तिथल्या महाराष्ट्रीयन नागरिकांना मदत करण्यासाठी गिरीश महाजनांना पाठवलं, परंतु एकनाथ शिंदेची तिथं मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही, त्यांच्यावर विचारणा केली नाही, चर्चा केली नाही. याचा राग मनात धरून पूर्णपणानं एकनाथ शिंदे मग आपली 2-4 विमानं घेऊन काश्मीरला रवाना झाली. या विषयावर आपण कालच बोललो की या विषयावर कालचाच एक आपला अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हजारो लोकांनी तो पाहिलेला आहे. सुंदोपसुंदी किंवा एक प्रकारचा संघर्ष, अंतर्गत संघर्ष, शीतयुद्ध आपण असं ज्याला म्हणतो, तर हे शीतयुद्ध सध्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये पाहायला मिळतं. आणि यांच्यातला संघर्ष खूप वाढला पाहिजे, तो टोकाला गेला पाहिजे, अगदी एकनाथ शिंदेने पाठिंबा काढून घेऊन स्वतंत्र झालं पाहिजे, असं स्वप्न उराशी बाळगून अजित पवार आपलं गुलाबी जॉकेट घालून आहेत, वाट बघतायत अजित पवार मोक्याची, कारण करेक्ट कार्यक्रम करण्यामध्ये अजित पवार सुद्धा खूप माहीर आहेत, मी अनेकदा आपल्याला म्हटलेलं आहे. आणि जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील या युतीमध्ये, सध्याच्या युतीमध्ये जर जेव्हा भारतीय जनता पार्टीकडे नेतृत्व नसेल तेव्हा ते अजित पवार किंवा अजित पवारांच्या गटाकडे ते नेतृत्व असेल, हे आपण लक्षात ठेवायचं. पण कुठल्याही किमतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे अशा पद्धतीचं पुन्हा नेतृत्व येण्याची अजिबात शक्यता सध्या उरलेली नाही. आणि आज तारखेला असं सांगितलं जातं की मुख्यमंत्री प्रत्येक फाईल ही मुख्यमंत्र्याच्या टेबलवर गेली पाहिजे, याचा जास्त राग एकनाथ शिंदे यांना किंवा त्यांच्या मंत्र्यांना किंवा त्यांच्या खासदारांना, आमदारांना त्यांना जास्त आहे. किंवा नरेश म्हस्के यांनी परवा एक विधान केलं होतं, पहलगामच्या हल्ल्यातल्या जखमींना किंवा तिथल्या नागरिकांना मुंबईमध्ये आणण्यासाठी विमान पाठवल्यानंतर नरेश म्हस्के यांची जीभ घसरली. ते असं म्हणाले की ज्यांना आयुष्यात विमानात बसायला मिळालं नाही, तर अशा लोकांना आम्ही विमानात बसून आणलं. त्यावर ज्या देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या त्या अत्यंत कडवट होत्या, अत्यंत जहाल होत्या. म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांचे विचार हे अत्यंत लो कॅटेगरीचे आहेत अशा अर्थाचं विधान devendrafadnavis यांनी सुद्धा केलं होतं. म्हणजे संधी मिळेल तिथे भारतीय जनता पार्टी shivsena एकनाथ शिंदेवर हल्ला करते आणि संधी मिळेल तिथे एकनाथ शिंदे गटाचे लोक हे सध्या भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या धोरणांवर किंवा अशा प्रसंगावर सरकार बाहेरची मंडळी जी आहेत ती सुद्धा आता हल्ला करताना पूर्णपणे दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पुन्हा एखादा मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो किंवा त्या भूकंपाचीच ही नांदी आहे, काहीतरी मोठं घडू शकतं आणि महायुती आज जी तिघांची मिळून आहे ती भविष्यामध्ये दोघांची राहू शकते. सरकार अस्थिर होणार नाही, सरकार टिकेल, सरकारकडं चांगल्या पद्धतीचं बहुमत आहे, परंतु युती जी महायुती म्हणून आहे या महायुतीचे एक पाय जो आहे महायुतीचा, हे तीन चाकाची जी गाडी आहे त्यातलं एक चाक आता जो तीन टांगी रिक्षा म्हणू आपण किंवा त्याला टांगा म्हणू, तर त्याचं एक चाक निघून त्याची आता केवळ दोन चाकाची सायकल भविष्यामध्ये होण्याची किंवा मोटरसायकल होण्याची संधी आहे असं या सगळ्या प्रकरणावरून आपल्याला दिसतं. या विषयावर तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय विचार आहेत? एकनाथ शिंदेंची सगळी मंडळी नाराज आहे असं तुम्हाला वाटतं का? भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेंच्या शिवसैनिकावर किंवा नेत्यांवर कुरघोडी करते असं तुम्हाला वाटतं का? आपल्या भावना जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.